मित्रांनो, प्रथमच बारामती तालुक्यातील सुरुवात किती अतिशय रांगोळीने बैलगाडी मालकांचं व येणाऱ्या नंदींचं कसं स्वागत केलंय. प्रमुख पाहुण्यांसध्या सुद्धा की कशी एंट्री वाटते बघा. सर्व व्यावसायिकांना सुद्धा कसं असं वेगळ्या ह्याने सुद्धा बघा. सगळं सिस्टीमबद्ध पद्धतीने बारामतीकरांनी कटफळ केसरीच्या मैदानाचं नियोजन केलेलं आहे व्यवस्थित असं. हे प्रेक्षकांना बसण्यासाठी गॅलरी ची सुविधा सुद्धा ह्या बारामतीत प्रथमच केलेली आहे मित्रांनो. प्रत्येक ठिकाणी स्क्रीनचा सुद्धा वापर केलेला आहे. दोन्ही बाजूने पाहू शकता. कसा पब्लिक सुद्धा का आत येणार नाही मित्रांनो, कसं नियोजन केलंय. कसं मित्रांनो, प्रत्येक मैदानावरती महाराष्ट्रातील मैदान भरवलं तर असा एक गटपळकरांचा आदर्श घ्यावा मित्रांनो. एक वेगळं या मैदानाची रूपरेषा दिलेली मित्रांनो. या मैदानावरती सर्व टॉपचे नंदी आलेले आहेत.
Check, hello, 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 check.
ही पाहू शकता शेवटचं. नमस्कार मित्रांनो, कटफळ केसरी मैदानामध्ये सर्वांचं स्वागत. मित्रांनो, प्रथमच बारामती तालुक्यामध्ये सुट्टीला कॅमेरा डबलच. काय सांगचाल समीर शेठ?
नाही, अं, काय होतं, खालच्या कॅमेऱ्याने अलीकडच्या गाड्यांच्या ताण येतो, पलीकडच्या दोन गाड्या दिसत नाही असं डॉक्टर म्हणले. डॉक्टरांनी ह्या मैदानाच्या अगोदर एक चार पाच मैदानात सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला आणि शेवट रात्री म्हणले की आपल्याला ते सुट्टीला डबल कॅमेरा करायचा, असा विषय झाला.
चालतंय, धन्यवाद समीर शेठ.
ओ.
कसं मित्रांनो, प्रत्येक मैदानावरती महाराष्ट्रातील मैदान भरवलं तर असा एक कटफळकरांचा आदर्श घ्यावा मित्रांनो. एक वेगळं या मैदानाची रूपरेषा दिलेली मित्रांनो. या मैदानावरती सर्व टॉपचे नंदी आलेले आहेत. सर्व बैलगाडी <clears throat> मालकांचं, प्रेक्षकांचं मनापासून स्वागत करतो मित्रांनो.
फोटोग्राफी क्षेत्रामध्ये ज्यांनी आपलं नाव खूप दशकांपासून सांभाळलेलं आहे, ते सन्माननीय मानगे सरांच्या कॅमेऱ्यातून आजचा हा सगळा कार्यक्रम छायाचित्रित होतोय.
तुम्ही पाहू शकता सर्व नंदी मैदानावरती उपस्थित राहिलेले आहेत.
मी सरांचंही कटफळ केसरीच्या दोन हजार पंचवीसच्या आणि सर्व टीमच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. खरं तर प्रत्येक क्षण क्षण चित्रित करण्याचं अमूल्य कार्य ज्यांच्या माध्यमातून केलं जातं आणि जेव्हा जेव्हा आपण पुढे जाऊन या मैदानाचं आपल्या सर्वांना स्मरण होईल, आठवण होईल, तेव्हा तेव्हा हे मैदान.